अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गाणगापूर इथे संगमाच्या पाण्याबद्दल खूप ठिकाणी व्हिडिओ दाखवत आहे युट्यूबवर की संगमाचं पाणी घाण आहे. खूप वाईट वाईट कमेंट करताय लोक. त्याच्याबद्दल मनाला माझ्या दुःख झालं, कारण की आपण दत्त महाराजांना नावं ठेवतोय हे लक्षात ठेवा. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ केले त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. गाणगापूरचं पाणी बघा, अजून जरी आता मी मला 2-3 महिने झाले जाऊन, पाणी अजून पण स्वच्छ आहे ते. तिथंच पाणी हा संगमाच. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. व्हिडिओ स्क्रोल करत असताना मला एक थंबनेल दिसली, त्याच्यामध्ये असं दाखवलं होतं की गाणगापूरमध्ये बघा किती अस्वच्छता आहे, गाणगापूरचं पाणी किती घाण आहे. आणि त्याच्यानंतर मी कमेंट वाचल्या, तर कमेंट एवढ्या खतरनाक घाण कमेंट होत्या, माझ्या अंगाला काटा आला. म्हणजे गाणगापूर अति पवित्र स्थान आहे. ज्यांनी व्हिडिओ काढले ना त्यांना अजून काही त्यांना गाणगापूरचा गंधही माहित नाही. नुसतं घाणीचं व्हिडिओ काढणं म्हणजे तुमचं व्ह्यू वाढण्यासाठी तुम्ही करताय, असं करू नका. महाराजांना बदनाम करू नका. घाण कोणी केली? आपण केली सगळ्यांनी. त्यांनी ज्यांनी व्हिडिओ काढले ना, व्हिडिओ काढण्यापेक्षा त्यांनी स्वच्छता करायला पाहिजे होती. पहिल्या वेळेस मी पण गेलो होतो, मला पण तसं वाटलं होतं, पण नंतर विचार केला की महाराज तिथं प्रत्यक्ष आहेत हे लक्षात ठेवा. काही काही जण कसे असतात, हौशे नवशे गवशे असतात, ते गाणगापूरमध्ये कधी जात नाही, कधी गेले नाही. काही काही जण वर्षाने जाता, नुसते व्हिडिओ काढण्यासाठी जाता. संगमाचं पाणी अतिपवित्र आहे, संगमाचं पाणी अतिपवित्र आहे. त्यांनी जे दाखवलं की संगमाचं पाणी किती घाण आहे, तिथं कशाला जाता, असं करू नका. उघडा डोळे बघा नीट. आणि महाराजांना माझ्या मनाला खूप दुःख झालं, कारण की आपण असं जीव तोडून सांगतो की बाबा गाणगापूरमध्ये जा, तिथे गुरुक्षेत्र पालन करा, आणि काही काही लोक जे आहे ते उलट घेत आहे, उलट म्हणताय की गाणगापूरमध्ये किती घाण आहे. तुम्ही घाणीकडे बघू नका. प्रत्येकाच्या माणसा, प्रत्येक माणूस घाण आहे, प्रत्येकाचा स्वभाव विचार पण घाण आहे. महाराजांना दोष देऊ नका, हेच माझं म्हणणं आहे. हेच माझं मला त्रास होतो या गोष्टीचा, कारण की तुम्ही महाराजांना सरळ ब्लेम करताय की गाणगापूरमध्ये कशाला जाता, असं कसं आहे? अहो तिथं प्रत्यक्ष नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजे दत्त महाराज अजून पण आहे. तुम्ही म्हणताय संगमाचं त्या तिथं घाण आहे, ती लोक ती घाण कोणी केली? आपल्यासारख्या लोकांनी केली, आपल्या तुमच्यासारख्या लोकांनी घाण केली. सगळ्यांनी चप्पला घालून तिथं जाता, साबण लावून आंघोळ करता. मी पण तिथं गेल्यावर बोलतो, प्रत्येकाने बोलायला पाहिजे. पण तिथं नुसतं जाऊन तिथं जाऊन व्हिडिओ करणं आणि तो व्हिडिओ युट्यूबवर टाकणं आणि बाकीचे लोक जे ज्ञान देणारे लोक असतात, कमेंट करणारे, ते कधी आयुष्यात तिथे गाणगापूरमध्ये गेलेले पण नाही.
फक्त तेवढी बाजू न बघता दुसरी बाजू आहे, मान्य आहे तिथं जे घाण आहे ते आपल्या लोकांमुळे होती, पण तुम्ही जर अष्टतीर्थ करायला गेलात, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो मी, सगळे सबूत आहे ते सगळे दाखवत असतो, म्हणजे जे सत्य आहे ते. अष्टतीर्थाला गेला तर मी तिथं दाखवतो, मी स्वतः तिथं आंघोळ केली अष्टतीर्थामध्ये. गाणगापूरचं जे मुख्य मंदिर आहे, मठ आहे, मठाच्या मागच्या साईडला भागीरथी अष्टतीर्थ आहे, तिथे मी आंघोळ केली. इतकं एकदम स्वच्छ पाणी आहे. पुलाजवळ, जेव्हा पूल पास होतो ना त्याच्याजवळ आहे, एकदम स्वच्छ पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे गाणगापूरचं स्वच्छ पाणी. पण काय होतं, संगमच्या तिथंच भरपूर गर्दी होती. तुम्ही जर संगम सोडून थोडं थोडं पुढे पुढे आलात ना अष्टतीर्थ करत करत, तुम्हाला एकदम स्वच्छ पाणी भेटेल. आणि हे पण संगमाचंच पाणी आलेलं आहे मी आता 3-4 महिने झाले, अजून काही घाण नाही, काहीच नाही, काहीच नाही. आणि अजून एक गोष्ट, ज्यांनी त्या घाणीमध्ये पण जर आंघोळ केली असेल त्यांना कोणाला त्वचा रोग झाला मला असा एक जण दाखवा, कमेंट करा, त्याचा पूर्ण खर्च आहे ना मी करायला तयार आहे. चला, आज अजून एक पण पैदा नाही झाला जो म्हणू शकतो की मी तिथं आंघोळ केली आणि मला रोग झाला, कोणीच म्हणणार नाही. एवढी ताकद दत्त महाराजांमध्ये, लक्षात ठेवा तुम्ही. एवढ्या घाणीमध्ये काही प्रॉब्लेम नाही. अहो आपलं मन पवित्र पाहिजे हो, लोकांच्या मनच पवित्र नसता. असं पण एक पण कोण नाही की तू जो म्हटला मी त्या संगमावर आंघोळ केली आणि मला त्वचा रोग झाला, असं कोणीच नाही म्हणू शकत. मी अशी खूप जण बघितलेले आहे. मला तिथं राग का बरं तुम्हाला या गोष्टीचा, तिथे संध्याकाळच्या वेळेस मी शूट करत होतो, तिथे एक दोन जण आले मुंबई पुण्याचे कुठे असे, ते चपला घालून डायरेक्ट त्या याच्यामध्ये गेले संगमावर. विचार करा, म्हणजे दत्त महाराजांना किती त्रास होत असेल. ते संगम अतिपवित्र आहे, अतिपवित्र. ते आपणच लोकांनी घाण केली. आपले साडी असेल, ड्रेस असेल, अंतर्वस्त्र असेल, हे सगळे सोडून द्या लोक तिथे. आणि कसं असतं, खूप जण म्हणतात आता मग तुम्ही काहीतरी करा, मग कर्नाटक सरकार, मग हे सरकार, बघा कोणी काही करायचं काही होत नाही, जे घाण आहे ती घाण होणारच, हे लक्षात ठेवा. कसं होत असतं, जेव्हा पाणी येत असतं पाण्यासोबत सगळं निघून जात असतं, परत स्वच्छ होऊन जातं. मागच्या वेळेस पण मुंबई असेल, पुणे असेल, तिथे जे सेवेकरी आले ते स्वच्छता करायसाठी येतात स्पेशल. मी पण तिथं करत असतो, तर पारायण झाल्यानंतर तिथं स्वच्छता करत असतो. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, जे गाणगापूरबद्दल जर वाईट गोष्टी लोकांना सांगत असेल, लोकांना वाईट वाईट गोष्टी सांगत असेल, अशा व्हिडिओंना डायरेक्ट रिपोर्ट करा आणि व्हिडिओ डायरेक्ट डिलीट करायला लावा त्यांना. महाराजांबद्दल बदनामी करू नका, संगमाबद्दल बदनामी करू नका. ती जी जागा आहे तिथं कोणी आंघोळ पण केली ना, कोणालाच कसलाही त्रास होत नाही, कसला त्रास नाही होत तिथं. आणि जे कमेंट करताना जेवढ्या लोकांनी कमेंट केली त्यापेक्षा सगळ्या लोकांनी जर तिथं जाऊन साफसफाई केली असती तर अजून चांगलं झालं असतं. थोडं विचार करा. गाणगापूरमध्ये आपण गेल्यानंतर तिथं करू शकता, जिथं पूल आहे पुलाच्या तिथं पण आपण स्नान करू शकता, ते पण स्वच्छ पाणी आहे मठाजवळचं.
परत आपण गाणगापूरमध्ये संगमाच्या तिथं गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. खूप जण काय करता, मग आम्ही इथं गुरुचरित्र वाचू का, आम्ही तिथं वाचू का? नाही, ते संगम आहे, तिथे औदुंबराचं झाड आहे, त्या तिथे गुरुचरित्र वाचायला पाहिजे. तर दुसरा एक अजून एक मी व्हिडिओ बघितला की गाणगापूरमध्ये भूतबाधा नसता, भूतांचं जास्त आहे, भूतांचं लोक जात नाही हो गाणगापूरमध्ये. कसं तरी वाटतं माझ्या मनाला, विचार करा तुम्ही. लोकांना घाबरू नका तुम्ही, लोकांना खूप घाबरता लोक. गाणगापूर म्हणजे काय राक्षस असं आहे का? अरे असं काही नाहीये, तिथे प्रत्यक्ष दत्त महाराज आहे, आपली आई आहे तिथं. आणि तुम्ही कसं होतं, लोकांचं बघून जाता, नाही पाणी घाण आहे, पाणी घाण म्हटलं लोक तिथं जातच नाही. दुसरी गोष्ट, जे पवित्र आहे त्याला घाण म्हणता. दुसरी गोष्ट, तिथं भूत आहे, जायचं नाही. खूप जणांनी गाणगापूरचं कॅन्सल केलेलं आहे. ते भूत तुम्हाला काहीही करत नाही, भूत बीत काही नसता हो. ज्यांच्या अंगात येत असतं, ज्यांचे दोष असतात, ज्यांनी पाप केलेले असतात, ज्यांनी दुसऱ्यांना नावं ठेवलेले असतात, जे दुसऱ्यांचा द्वेष करता, जे चुकीच्या अफवा फैलवता, जे महाराजांना नावं ठेवता, जे दुसरे वाईट कामं करता, त्यांच्या अंगामध्ये भूत येत असतात. तुम्ही अशा गोष्टी करता का? नाही करत. म्हणून गाणगापूरमध्ये जाताना मन आपलं स्वच्छ पाहिजे. तुम्हाला सगळं, मी म्हणतो सगळी दुनिया घाण आहे, असं कोणता परिसर घाण नाही, सगळंच घाण आहे. माणूसच घाण आहे तर काय, काहीच विषय नाही अजून. पण त्यातून आपण काही गोष्टी नवीन शिकल्या पाहिजे, ते स्वच्छता आपण स्वतः केल्या पाहिजे. नुसतं सोशल मीडियावर टाकून एवढ्या मोठ्या कमेंट लिहून काहीच नाही. एवढ्या लोकांनी कमेंट केल्यापेक्षा तिथे जाऊन स्वच्छता केली असते बरं झालं असतं. मग शेवटी मला आज व्हिडिओ करावा लागला की गाणगापूरचं संगमाचं पाणी अतिपवित्र, बॉटलमध्ये भरून आणलेलं आहे मी तेच पाणी. आता हे वर्षभर जरी ठेवलं तर या पाण्याला कसलाही काही होत नाही. त्याच्यामध्ये शक्ती आहे महाराजांची, विचार करा. आणि लोकांनी घाण केलेलं आहे ते, आपणच घाण केलेलं आहे ते. तर गाणगापूरमध्ये आल्यानंतर संगमाच्या तिथे थोडं तुम्ही आंघोळ करा, अष्टतीर्थ करा. नुसतं संगमावर आंघोळ केली आणि झालं नाही, अष्टतीर्थ करा. अष्टतीर्थ केल्यानंतर तुम्हाला 8 तीर्थाचं जे पाणी आहे ते वेगवेगळं आहे आणि एकदम स्वच्छ, एकदम स्वच्छ 8 तीर्थाचं पाणी येतं. परत आपण म्हणतो गाणगापूरमध्ये गेला ते भूत बाधा, बाहेरची बाधा, हे डोक्यातून काढून टाका. तुम्हाला कसल्याही प्रकारचा तिथं त्रास होत नाही, त्रास नाही होत काहीच. तुम्ही काय करता, डोक्यामध्ये विचार करता मग मला त्रास होईल का, मग ते भूता अंगावर येतील का, ते कोणाला काहीही करत नाही. गाणगापूरच असं तीर्थक्षेत्र आहे, तिथं सकाळी 8 वाजता, सुमारे सकाळी 12 वाजता आरती असते, रात्री 8 वाजता पालखी असते. ह्या दोन वेळेमध्ये आपण तिथं जायचं. तुम्ही वर्षभरात कधीही गाणगापूरमध्ये जाऊ शकता. संगमावर गुरुचरित्र पारायण करायचंय. 365 दिवस तुम्ही कधीही गुरुचरित्र पारायण करू शकता. तुम्हाला बुकिंग करायची गरज नाही, काही नाही. आपली पोथी असेल, दिवा असेल, धूप असेल, दीप असेल, ते सगळं सोबत घेऊन जायचं आणि तिथे जाऊन आपण आपलं पारायण करायचं. आता खूप जण जातात, खूप पौर्णिमेला, पौर्णिमा आणि अमावस्येला तर एवढी गर्दी होती आणि दत्त जयंतीला तर पाय ठेवायला जागा नसते. तरी पण दत्त महाराजांना तिथे आंघोळ घातली जाते. खूप खूप जण म्हणताय ना की ते गाणगापूरचं पाणी अपवित्र घाण आहे. त्या घाणीमध्ये जर आंघोळ करून जर कोणाला त्वचा रोग होत नाही हे लक्षात ठेवा, असं एक पण नाही. आणि ज्यांना झालं त्यांनी मला कमेंट करा, मी तुमचा त्वचा रोग पाहतो. अरे महाराज बसलेले तिथे, तुम्ही गाणगापूर सोपं समजू नका आणि गाणगापूर बद्दल अफवा करणारे व्हिडिओ करू नका. महाराजां गाणगापूरमध्ये लोकांना आपल्याला तिथं पाठवायचंय, लोकांना जागृत करायचंय. मला तरी लोकांच्या मनातली भीती दूर करून प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. करा तुम्ही. आणि हे असे जे व्हिडिओ असतात ना, या व्हिडिओ डायरेक्ट ब्लॉक करा, रिपोर्ट करा, काही कामाचं नाही, चुकीची माहिती देऊ नका. घाण आहे ऍक्सेप्ट करा, आपणच केलेलं ऍक्सेप्ट करा, पाणी अंगावर घ्या. आणि तिथं खूप मोठं संगम खूप मोठं आहे, तिथंच तुम्हाला नाही म्हटलं जिथं घाण आहे तिथंच करा, थोडं लांब जा, अजून पै पै जा, थोडं लांब जा, अष्टतीर्थ करा. अष्टतीर्थ केलं सगळे आंघोळ होईल, 8 वेळेस आंघोळ होईल आपली. पैठणचे एकनाथ महाराज, नाथ महाराज, जो यवन होता त्यांच्यावर किती वेळेस थुंकला असेल विचार करतो. तो यवन आहे, तो यवन खूप वेळा थुंकला. तो पान खायचा, त्यांच्या अंगावर थुकायचा. म्हणजे एकनाथ महाराज एक वेळा आंघोळ करायचे, पण तो यवन आहे तो त्यांच्या अंगावर खूप वेळा थुकला, 100 वेळा थुकला असेल. मग तरी पण त्याचं तोंड पूर्ण सोललं, पण एकनाथ महाराजांना राग नाही आला. थुकला, विचार करा, माणूस तुमच्या अंगावर थुकतोय तरी पण तुम्हाला राग येत नाही. मग शेवटी एकनाथ महाराजांनी म्हटले, ते यवनला म्हटले की तुझं तोंड सोललं का, तुला हे लावून देऊ का, म्हणजे तुला अजून हे करता येईल. तो म्हटला नाही, माफी असावी एकनाथ महाराज, तुम्ही किती श्रेष्ठ आहात. तसंच आहे संगमाचं पण, संगमाचं पण सेम तेच आहे. आपण लोक किती घाण करतो तरी पण ते काही नाही करत. नाही तर एखादा त्वचा रोग, काही रोग असं काही होतं, पण असं काही होत नाही. म्हणून संगमाचं जे पाणी आहे ते अतिपवित्र आहे. कोणासाठी? जे लोक पवित्र आहे. जे लोक घाण असेल त्यांना तेच घाण दिसणार आहे, लक्षात ठेवा.
मी जे बोलतोय ते लक्षात ठेवा. जे लोक घाण असेल, ज्यांच्या मनामध्येच घाण आहे, त्यांना हा सगळा परिसर घाण दिसेल. म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्हाला जर गाणगापूर बद्दल जर वाईट व्हिडिओ दिसत असेल, घाण दिसत असेल व्हिडिओ, तर व्हिडिओ रिपोर्ट करा आणि व्हिडिओ कमेंट करू नका आणि व्हिडिओ डायरेक्ट रिपोर्ट करा तुम्ही, तो व्हिडिओ आपोआप डिलीट होऊन जाईल. गाणगापूर बद्दल अपप्रचार करू नका, महाराजांना दोष देऊ नका, दत्त महाराजांच्या विरोधात काही करू नका. तुम्ही चांगलं करता येत नाही ना, वाईट पण करू नका. माझं वैयक्तिक मत आहे तुम्हाला सगळ्यांना, ते घाण आहे आहे घाण, आपण सगळ्यांनी स्वच्छ करा, तिथं जाणं जा, ते व्हिडिओ करूच तर स्वच्छ करायला जा. मी कधी माझ्या व्हिडिओमध्ये कधी दाखवलं का तुम्हाला? आहे ते, पण ते जे आहे ना तो काही काही एरिया आहे फक्त, आणि ते स्वच्छता होत असतं. ते त्यांचे लोक असतात, ते साफ करता. मागच्या वेळेस पण मला साफ दिसलं होतं, होत असतं ते. म्हणून त्याचा जास्त बाऊ करू नका. काय होतं, दत्त महाराज, आपण गाणगापूरमध्ये कशाला जातो? आपण महाराजांना भेटायला जात असतो, आपण गुरुचरित्र पारायण करायला जात असतो. म्हणून या बाकीच्या गोष्टीकडे जास्त लक्ष देऊ नका, त्यांना महत्व नका देऊ. काय होतं, बाकीच्या गोष्टी, ज्या बाकीच्या गोष्टीला जास्त महत्व देतात, असे जे दत्त महाराजांच्या विरोधात जे करत असेल त्यांना डायरेक्ट रिपोर्ट करा, त्यांना व्हिडिओ डिलीट करायला लावा आणि अशा गोष्टी करू नका. हे स्पष्ट मत आहे माझं. मी तर म्हणतो आयुष्यामध्ये एकदा मध्ये गाणगापूरमध्ये जा आणि तिथे स्वच्छता करा. जे कमेंट करत असेल ते आणि जे व्हिडिओ काढत असेल ते, ज्यांनी व्हिडिओ काढला ना त्यांनी फक्त व्हिडिओ काढला आणि झालं काम. त्यांनी एक साडी उचलली नसेल, घाण उचलली नसेल, आम्ही उचललेली म्हणून आमच्या मनाला लागतं ते. कारण गाणगापूरमध्ये दत्त महाराजांना बोललं म्हणजे खूप त्रास होतो. मला त्रास झाला होता, डायरेक्ट रडू आलो होतो. म्हणजे महाराजांना बोलताय, आता आपली अवकात काय, आपण काय करतो, लक्षात ठेवा. तुम्ही तिथं जा, स्वच्छता करा. तुम्हाला जेवढं खुमखुमी येईल, तुम्हाला कमेंट करायची जे हौस आहे तुम्हाला, तिथे जाऊन स्वच्छता करा. आम्ही करतो तिथं. मी जर दरवेळेस गुरुक्षेत्र पारायण करायला जातो तर तिथं मी स्वच्छता करतच असतो, ते सांगायची गरज नाही. आणि मी लोकांना सांगत पण असतो, साबण नका लावू, शॅम्पू नका लावू. लोक ऐकत नाही, लोक माझ्याशीच वादविवाद करत असतात. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, महाराजांच्या विरोधातले किंवा संगमाच्या विरोधात काही व्हिडिओ तुम्हाला दिसले, डायरेक्ट रिपोर्ट करा त्यांना. हाच विषय की परत अशा गोष्टी नाही करायला पाहिजे, त्यांना महत्व जास्त देऊ नका. हेच माझं स्पष्ट मत आहे. आणि गाणगापूरचं पाणी सबूत आहे, स्वच्छ पाणी ते, आणि त्या पाण्याने आपल्याला कोणताही रोग असं काही होत नाही, हे डोक्यातून काढून टाका. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.